श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे मोगऱ्याच्या फुलांचे गजरे करणार आहोत. आज आपण पाच प्रकारचे गजरे बघणार आहोत. ही मोगऱ्याची व अबोलीची फुले आहेत. यामध्ये आपण गुलाबाची फुले टाकून सुद्धा गजरा बनवणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा किती सुंदर अशी फुले आहेत. तर आपण आता गजरे बनवणार आहोत. हे पहा, ही मोगऱ्याची व अबोलीची फुले आहेत. इथे मोगऱ्याची दोन प्रकारची फुले आहेत व अबोलीची अशी तीन प्रकारची फुले आहेत आपल्याकडे. हे पहा, हा जाड मोगरा आहे. चला तर आपण आता बनवूया मोगऱ्याचा गजरा. खूप सोप्या पद्धतीने सुंदर असे आपण पाच प्रकारचे गजरे बनवणार आहोत. यासाठी आपण दोऱ्याच्या अशा गाठी मारून त्यामध्ये फुले गुंतवायचे आहेत. विकत मिळतो तसा हा गजरा आज आपण बनवणार आहोत. लग्नसराईमध्ये गजरे आपल्याला लागतात किंवा कोणत्याही शुभकार्यासाठी आपण गजरे वापरत असतो. ते गजरे विकत न आणता घरच्याच फुलांचे कसे बनवायचे त्याचे व्हिडिओ मी दाखवत आहे. हे पहा, अशा आपण ह्या गाठी घ्यायच्या आहेत व त्यामध्ये अशी फुले गुंतवायची आहेत व त्याची गाठ व्यवस्थित अशी मारून घ्यायची आहे. हे तुम्ही पाहू शकता, एकसारखा असा हा विकत मिळतो तसा गजरा आपण घरी बनवत आहोत. खूप सुंदर आणि खूप पटकन होतो. मी आज आपल्याला पाच प्रकारचे गजरे दाखवत आहे. आता मोगऱ्याच्या फु झाडांना भरपूर फुले आलेले असतात. आपण थोडा वेळ काढून असे गजरे तयार केले तर आपले खूप पैसे वाचतात. हे पहा, या पद्धतीने अशा गाठी घ्यायच्या आहेत. थोडं थोडं अंतर सोडून ह्या गाठी घ्यायच्या व त्यामध्ये फुले गुंतवायची व त्या गाठी थोड्याशा ओढायच्या, म्हणजे आपला गजरा खूप छान आणि सुंदर दिसतो, सुटसुटीत दिसतो. गाठी खूप लांबही नाही घ्यायच्या आणि खूप जवळही नाही घ्यायच्या, ठराविक अंतरावरतीच घ्यायच्या, म्हणजे गजरा हा खूप छान दिसतो. वेगवेगळ्या प्रकारचे पाच गजरे आपण येथे तयार करूया. आज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. हे पहा, या पद्धतीने हा गजरा मी तयार केलेला आहे. हा गजरा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा एक प्रकार आपण तयार केलेला आहे. चला तर आपण दुसऱ्या प्रकारचा गजरा तयार करूया. हे पहा, हे आपण मोगऱ्याचा व अबोलीच्या फुलांचा एकत्र गजरा तयार करणार आहोत. दोन फुले एकत्र असा हा गजरा आता आपण तयार करून घेणार आहोत. खूप पटकन होतात हे गजरे. खूप सुंदर सुंदर असे मी गजरे तयार करून दाखवलेले आहेत.
तुम्ही पाहू शकता अबोलीची फुलेही खूप छान दिसतात. आपल्याकडे लाल फुले असतात, त्या लाल फुलांचाही गजरा खूप छान दिसतो. गुलाब पाकळीचा गजरासुद्धा खूप छान तयार करता येतो. त्यासाठी गुलाबाची फुले ही थोडी मोठी पाहिजे असतात, त्याचाही गजरा खूप छान दिसतो व खूप महागही असतो गुलाब पाकळीचा गजरा. हे पहा, लग्नसराईमध्ये व सणांना आपण गजरे हे घेतच असतो. ते विकत न घेता घरच्या घरी कसे तयार करायचे ते या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे. मी पाच प्रकारचे गजरे आज तुम्हाला इथे तयार करून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, या पद्धतीने असे गजरे ओवायचे आहेत. हा आपला दुसऱ्या प्रकारचा गजरा ओवून झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर वाटत आहे हा गजरा. लाल, पांढऱ्या व भगव्या फुलांमध्ये हा गजरा खूप सुंदर दिसत आहे. चला तर आपण गुलाब पाकळीचा व मोगऱ्याच्या फुलांचा गजरा तयार करूया. तोही गजरा खूप छान दिसतो. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे साड्यांना गोंडे कसे करावे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. मी वेगवेगळ्या डिझाईन करून दाखवलेले आहेत. लग्नसराईमध्ये आपण साड्या आणतो व गोंडे करण्यासाठी बाहेर देतो, त्या बाहेर न देता थोडासा वेळ काढून साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे करावे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही नक्की पहा. हे पहा, ह्या गुलाबाच्या पाकळ्या अशा फोल्ड करून घ्यायच्या व त्या सुईत ओवून घ्यायच्या. त्यानंतर आपण पांढरी फुले ओवून घ्यायची मोगऱ्याची. हा गुलाब पाकळी व मोगऱ्याचा मिक्स गजरासुद्धा खूप छान दिसतो. हे पाहू शकता तुम्ही, एकदम पटकन हा गजरा ओवून होतो. आपल्याकडे यापेक्षा मोठी गुलाबाची साईज असेल तरीही चालते, तो अजून खूप छान दिसतो. पाकळ्या खूप मोठ्या येतात त्याच्या. हे पहा, या पद्धतीने असा ओवायचा आहे. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती मी वेगवेगळ्या प्रकारच्या जुन्या बांगड्यांपासून नवीन गोट कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. मी वीस ते पंचवीस प्रकारचे गोट तयार करून दाखवलेले आहेत. जो गोंड्यांना दोरा वापरतो त्याच दोऱ्याचा वापर करून मी खूप सुंदर असे गोट बनवलेले आहेत, तुम्ही नक्की पाहू शकता. व रुखवतावर ठेवण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या वस्तू मी तयार करून दाखवलेल्या आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. हे पहा, या पद्धतीने आपला हा गजरा तयार झालेला आहे. मी हा असा गजरा तयार केलेला आहे. खूप सुंदर असा गजरा तयार झालेला आहे आपला गुलाब पाकळीचा व मोगऱ्याचा. चला तर आपण आता फक्त मोगऱ्याचाच गजरा तयार करूया. हे मी डबल मोगरा घेतलेला आहे, याला डबल मोगरा म्हणतात. ह्या मोगऱ्याची फुले अशी जाड असतात आणि हा गजरा भरगच्च दिसतो. आपल्याला डबल गजरा लावायची गरज लागत नाही. आपण केसांमध्ये डबल गजरा लावतो, तो डबल गजरा लावायची आपल्याला गरज पडत नाही. खूप सुंदर असा हा गजरा दिसतो. हा मोगरा जाड आहे, त्यामुळे याचा गजरासुद्धा भरगच्च दिसतो. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा, सपोर्ट करा. हे पहा, हे अशा आपण एकसारखी फुले ओवून घ्यायची आहेत, दोन दोन फुले ओवायची आहेत आपण. मैत्रिणींनो, ज्या माझ्या मैत्रिणी ब्लाऊज वगैरे शिवतात त्यांच्यासाठी उपयुक्त व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहते त्या कापडापासून वेगवेगळ्या प्रकारचे पायपुसण्या कशा तयार करायच्या ते मी आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हा पहा, हा आपण आबोलीच्या फुलांचा गजरा ओवत आहोत. फक्त आबोलीची फुलं घेतलेली आहेत, यामध्ये मिक्स फुले घेतलेली नाही आहेत. खूप सुंदर आणि पटकन होणारा हा गजरा आहे. कमी वेळामध्ये आपले हे गजरे ओवून होतात. नक्की वेळ काढून व्हिडिओ संपूर्ण पहा, सपोर्ट करा. हे पहा, असं आपण हे ओवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती रुखवता उठवण्यासाठी वेगवेगळ्या वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत. त्यामध्ये केळीचे पान तयार केलेले आहे, दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार केलेले आहेत, विड्याचे पान व सुपारी तयार केलेली आहे, हिरव्या ब्लाऊज पिसाच्या तुकड्यापासून विड्याचे पान तयार केले आहे. हे पहा, हे आपले पाच प्रकारचे गजरे तयार झालेले आहेत. हा गजऱ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नक्की सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.